सांसद ग्राम योजनेअंतर्गत खासदार दिलीप गांधी यांनी दत्तक घेतलेल्या शेवगाव तालुक्यातील कांबी गावात BSNLनं ऑप्टिकल फायबरद्वारे इंटरनेट सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या सेवेचं लोकार्पण नुकतंच खासदार गांधी यांच्या हस्ते झालं. शेवगाव तालुक्यातील कांबी ग्रामपंचायत कार्यालयात BSNLच्या माध्यमातून ऑप्टिकल फायबर केबलद्वारे इंटरनेटशी जोडण्यात आलंय. या डिजिटल इंडिया सुविधा केंद्राचा शुभारंभ खासदार दिलीप गांधी यांच्या हस्ते झाला. इंटरनेट वायफाय सुविधा असलेलं कांबी हे जिल्ह्यातील पहिलं गाव ठरलंय. खासदार गांधी यांनी आदर्श संसद ग्राम योजनेअंतर्गत कांबी गाव दत्तक घेतलंय. या गावात भरीव विकास कामं करण्यावर त्यांनी भर दिलाय. खासदार गांधी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे BSNLचे महाप्रबंधक पियुष खरे यांच्याशी संपर्क साधला. यावेळी BSNLचे अजातशत्रू सोमाणी, तहसीलदार दीपक पाटील, गटविकास अधिकारी श्याम गोडभरले, VN Tambe, sarpanch Savita Mhaske, Yogesh Kurhe, Bapusaheb Patekar, Vijaykumar Mandlecha, Ashok Ahuja, Kamlesh Gandhi, Nitin Dahiwalkar आदी उपस्थित होते. खासदार गांधी यांनी ग्रामीण विकासाला चालना देण्यासाठी इंटरनेट कनेक्टिव्हिटी महत्त्वाची ठरणार असल्याचं सांगितलं.
तुमचा आपल्या देशाबद्दलचं, आपल्या देशाच्या पंतप्रधानाबद्दल, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल, एकंदरीतच सरकारनं केलेल्या या नव्या उपक्रमामुळे आपल्याला अभिमान वाटावा आणि अख्ख्या देशाशी आज आपण जोडले जात आहोत, जर याचा गौरव आपल्याला वाटावा अशा पद्धतीचा आजचा हा आपला कार्यक्रम आहे. 21व्या शतकाच्या खऱ्या अर्थानं वाटचालीची आपण सुरुवात केली आहे. अशा ह्या 21व्या शतकाच्या वाटचालीकडे करत असताना डिजिटल इंडियाच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आत्मविश्वास निर्माण करावा याच्यासाठी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना सुरू केलेला, त्याचाच एक भाग म्हणून ऑप्टिकल फायबरनं अख्खे ग्रामपंचायती देशातल्या 5.5 लाख गावं जोडायची. मला याचा अभिमान आहे आज की महाराष्ट्रातल्या सगळ्यात पहिली आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये आपण दत्तक घेतलेलं गाव कांबी हे आज महाराष्ट्राशी आणि देशाशी जोडलं गेलं, त्याचा प्रत्यक्ष संवाद.
BSNL अधिकाऱ्यांनी या सुविधा केंद्राद्वारे 6 महिने मोफत वायफाय सेवा मिळणार असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमात सुनील रासने, नितीन काकडे, MU Khan, Kasam Shaikh, Ashok Khele आदींसह प्रमुख ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप दायरायसह कॅमेरामॅन अलीम शेख, महानगर न्यूज ब्युरो, शेवगाव.